नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला तुम्हाला सगळ्यांना आवडतील असे कुरकुरीत ब्रेड रोल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चटणी बनवून घेऊया. इथे तीन मिरच्या, चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि हे आपण खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आधी थोडं मिरची लसूण बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. जास्त असेल तर मिक्सरमध्ये वाटून घ्या. आणि इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतले आहे. अशा हाताने फोडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे लसूण मिरची आणि हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आणि इथे मी घेतला आहे पाव चमचा चाट मसाला, चवीनुसार टाकायचा आहे मीठ आणि एक पाच ते सहा काजू घेतलेत आणि ते पण हा खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेतलेत. याच्यात तुम्ही वाटाणेसुद्धा वापरू शकता उकडलेले. थोडीशी टाकायची आहे कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे सगळं. सगळं आपला बटाटा एकजीव झालेला आहे. आणि याचे ना छोटे छोटे असे असे मुटके करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ब्रेड रोल करायला सोपं जाईल. अशा पद्धतीने करून घ्यायचे सगळे. इथे मी ब्रेडचे स्लाईस घेतले आहे आणि त्याच्या कडा आहेत ना अशा कापून घ्यायच्या आहेत. जर कडा कापल्या नाही ना तर ब्रेड रोल व्यवस्थित बनत नाही, म्हणून या कडा कापून घ्यायच्या आहेत. आणि शक्यतो व्हाईट ब्रेड वापरायचा, ब्राऊन ब्रेड वापरायचा नाही, कारण ते तेल खूप शोषून घेतो ब्राऊन ब्रेड आणि कुरकुरीत पाहिजे तसं आपल्याला बनत नाही, म्हणून व्हाईट ब्रेड वापरायचा. आणि एका प्लेटमध्ये पाणी घेऊन ब्रेड असा बुडवायचा आणि त्याच्यानंतर दोन्ही हाताने असा प्रेस करून त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. आणि हे बटाट्याचे आपण छोटे छोटे रोल बनवले त्याच्यामध्ये ठेवून अशा पद्धतीने सगळं एकत्र करून आणि असा गोल असा हलकासा प्रेस करून राऊंड करून घ्यायचा, असा मुटके करून द्यायचे असे. अशा पद्धतीने त्यातलं पाणी निघून जाईल. हे बघा, छानपैकी आपला ब्रे ब्रेड रोल तयार झाला आहे. आणखीन एक दाखवते.
आणि थोडे ओले वाटत असतील ना तर रुमालावर किंवा टिश्यू पेपरवर ठेवा आणि एक पंधरा ते वीस मिनटं तसेच ठेवायचे, त्याच्यानंतरच तळायचे. अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने फक्त प्रेस करत जायचं, खूप जोर लावायचा नाही, नाही तर त्याच्यातली भाजी सगळी बाहेर येईल. हे बघा, सहा ब्रेड रोल बनवून झाले आहे. तळायला घेऊया. तेल आधी गरम करून घ्यायचं थोडं आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत ब्रेड रोल तळून घ्यायचा आहे. हे ब्रेड रोल अतिशय खायला टेस्टी लागतात. लहान मुलं वगैरे असतील ना तर थोडेसे जास्तच बनवा, मुलं मोठे सगळे आवडीने खातात. हे बघा, अशा प पद्धतीने तळून घ्यायचा आहे चांगला कुरकुरीत. तुम्हाला काहीतरी वेगळं असं टेस्टी खावाशी वाटलं असेल ना तर हे ब्रेड रोल नक्की बनवून बघा, अतिशय कुरकुरीत टेस्टी बनतात. आणि तुम्ही जर Patil's Rasoi चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याच्यानंतर बेलचं बटन दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.